नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण जे काही महाराष्ट्र सुरक्षा बल भरती तब्बल 24,000 जणांना या ठिकाणी काय आज जी काही लिस्ट लागली त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांना काय झालं, त्यांचं सिलेक्शन झालं. सर्वात मोठे आजपर्यंत या ठिकाणी काय भरती या ठिकाणी झालेली आहे. बघा, या ठिकाणी त्यांना या ठिकाणी काही कागदपत्र सोबत घेऊन या ठिकाणी काय करणार, त्यांना डॉक्युमेंटेशन त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी कोणती तारीख दिलेली आहे, काय दिलेली आहे आणि त्या ठिकाणी अजून त्यांनी एक <coughs> वेगवेगळ्या या ठिकाणी त्यांचे काय नोटिफिकेशन आलेलं आहे, त्या संदर्भात आपण या ठिकाणी पुढं या ठिकाणी पाहू की त्यांनी काय डिटेल एक्झॅक्ट सांगितलेलं आहे त्या ठिकाणी बघू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या की याच प्रकारचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. त्या ठिकाणी बघा, आपण पुढे त्यांची नोटिफिकेशन बघूया, जे काय नोटिफिकेशन दिले ते. तर या ठिकाणी बघू शकता, त्यांचं जे काही काय आदेश आलेला आहे त्या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या संदर्भात त्यांचं काय नोटिफिकेशन मध्ये गेले 20/11/2025 या ठिकाणी त्यांचं काही नोटिफिकेशन आलेलं आहे. आदेश काय ठिकाणी आपण बघूया. पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया 2025 उमेदवारांना या ठिकाणी काय त्यांनी वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. उमेदवारांना दिनांक यादी यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी पुढे अजून काय दिलेलं आहे आपण बघू डिटेलमध्ये. त्यांनी काय सांगितलं या ठिकाणी, उमेदवारांनी दिनांक न्याय यादीप्रमाणे सकाळी 9:30 वाजता महामंडळ निकष पडताळणीसाठी आझाद मैदान, कुठं आझाद मैदान या ठिकाणी तुम्ही काय हजर राहायचं आहे. म्हणजे कुठं ठाणेजवळ मुंबई येथे हजर राहावे. दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे, याची कृपया नोंद त्यांनी घ्यावी अशी सांगितलेले, लक्षात घ्या. जे काय तारीख दिली असेल तारीख आपण डिटेल पुढे बघूच शेवटी. भरती प्रक्रिये नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहावे. तसे भरती नोंदणी प्रक्रियेत उमेदवारावरती कोणतीही व्यवस्था ठिकाणी म्हणजे केंद्रावर ठिकाणी महामंडळाकडून करण्यात आलेली नाही. मग नातेवाईकांना त्यांनी आणू नये असं त्यांनी सांगितलेले, म्हणजे एकट्यानेच यावं. नंतर पुढे बघा ठिकाणी उमेदवारांनी दिलेल्या दिनांकास अपवाद परिस्थितीत नोंदणी प्रक्रियेस हजर राहणे शक्य न झाल्यास त्या कारणानुसार प्रसिद्ध केलेल्या यादीत ते दुसऱ्या कामकाजा दिवशी ते हजर राहू शकतात. म्हणजे समजा जे काय तारीख दिली असेल त्यानंतर दुसऱ्या तारखेला सुद्धा ते हजर राहू शकतात, पण ते वेळ दिले ते वेळेतच त्यांनी येणे गरजेचे आहे 2 वाजेपर्यंत. <clears throat> बा दुसरा अजून या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचे जे काही कागदपत्र आहेत, अत्यंत महत्वाच्या ठिकाणी तुमच्या कागदपत्राविषयी या ठिकाणी आहे बघा या ठिकाणी. तर भरती नोंदणी प्रक्रियेत हजर राहणाऱ्या उमेदवारांनी खाली कागदपत्रे मूळ छायांकित प्रती म्हणजे काय ते झेरॉक्स आणि काय मूळ प्रत या ठिकाणी तुम्ही आणणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या 10वीचं SSC प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. 12वी SSC व समकक्ष पास गुणपत्र किंवा प्रमाणपत्र व गुणपत्रक व प्रमाणपत्र दोन्ही पाहिजे, लक्षात घ्या. 10वीच फक्त प्रमाणपत्र सांगितलंय, पण इथं 12वीच काय सांगितले, गुणपत्रक व प्रमाणपत्र असं सांगितलंय त्यांनी. नेक्स्ट या ठिकाणी जन्म दाखला किंवा शाळा सोडल्या दाखला किंवा या ठिकाणी SSC बोर्डचे प्रमाणपत्र ज्यावर तुमची जन्मतारीख म्हणजे प्रूफ असेल असं, किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र असं म्हणजे त्यावर जन्माची तारीख असेल असे तुमचे कुठले डॉक्युमेंट यापैकी आणा.
नंतर आधार कार्ड महत्वाचं आहे तुमचं, पॅन कार्ड, नंतर आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल तुमचं गरजेचं आहे ठिकाणी. नंतर वाहन चालवण्याचा परवाना असल्यास, नंतर संगणकाचे ज्ञान असल्यास म्हणजे MSCIT झालेलं प्रमाणपत्र, उच्च शैक्षणिक प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी आणणे त्याच्यासोबत गरजेचं आहे. पुढच्या ठिकाणी पोलीस भरती 22-23 मध्ये मैदानी व लेखी परीक्षा हजर राहिल्याबाबतच्या ठिकाणी प्रवेश पत्र या ठिकाणी आणावे. म्हणजे जे काही वेटिंगला राहिले त्याच विद्यार्थ्यांनी तब्बल 20,000 जणांना आजपर्यंत सर्वात जास्त ठिकाणी भरतीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे या ठिकाणी बघा. तर सर्वात महत्वाच्या ठिकाणी बघा पुढं पुढच्या ठिकाणी जे काही संदर्भात त्यांनी सांगितलेलं बघा ठिकाणी दिनांक 22-23 मध्ये पोलीस भरतीच्या वेळी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेस दिनांक म्हणजे 31/3/2024 रोजी 33 वर्षपर्यंतच्या वयोमर्यादित उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या सुरक्षा रक्षक भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. 33 वर्षापर्यंत, त्यापेक्षा जास्त जर वय असेल तर अशा उमेदवारांना भरतीत नोंदणीत अपात्र ठरवण्यात त्यांच्या यादीमध्ये नाव नसणार आहे. लक्षात घ्या, यादीमध्ये जर 33 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांनी यांचं नाव त्यांच्या यादीमध्ये नाव नसणारच आहे. लक्षात घ्या. तर याकरता उमेदवारांनी वयोमर्यादा तपासण्यासाठी कागदपत्र पडताळणीचा वयाचा पुरावा या ठिकाणी यासंबंधी जन्म दाखला, शाळा सोडल्या दाखला, 10वी बोर्ड प्रमाणपत्र जे आता वरती सांगितले हे तारीख निश्चित करण्यात येणार आहे. जे उमेदवार 33 वर्ष पूर्ण वयोमर्यादेपर्यंत असतील त्यांना भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे, इतरांना पात्र ठरवण्यात येणार नाही. 18 ते 33 वयाच्या मर्यादित बसत असलेले त्यांनीच ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी महत्वाचा आहे <coughs> बरोबर. पुढे पाय ठिकाणी अत्यंत महत्वाच्या ठिकाणी त्यांनी एक सांगितलं बा ठिकाणी वेबसाईट सांगितलेलं बा ठिकाणी जे काही उमेदवार असतील नोंदणीकृत मोबाईल संदेश त्यांना देण्यात आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी जी काही वेबसाईट सांगितली वेबसाईटवर तुम्ही जाऊन त्यावर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी काय ऑनलाईन एक लिंक ओपन करून तुम्हाला काय फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. तसेच स्तर लिंक ओपन केल्यानंतर जे काही ओपन लिंक केल्यानंतर यावर तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्म मध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील काय रंगीत छायाचित्र असलेले फोटो अलीकडच्या काळातील सही अपलोड या ठिकाणी करणे योग्यरित्या करणे गरजेचे आहे. आणि मुद्दा क्रमांक 7.1 मध्ये आपण ते पाहिले 1 ते 7 सर्व आवश्यक कागदपत्र या ठिकाणी दिलेल्या जागी अपलोड त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन करणे गरजेचे आहे. वडिलाचे नाव, आडनाव, जन्मतारीख, इतर काही बदल असल्यास तेच काय तुम्ही अपडेट म्हणजे राजपत्रित केलेलं ते सुद्धा त्याबरोबर जोडण्यात यावे नावात बदल असेल तर. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच फॉर्म सबमिट या ठिकाणी करायचा तुम्ही त्या ठिकाणी. तर नसे नोंदणी दिवशी येताना फॉर्म जे काय भरलाय त्याची प्रिंट सुद्धा या ठिकाणी घेऊन येणे बरोबर गरजेचे आहे. आणि ते इतर सर्व मूळ कागदपत्रे सुद्धा सोबत आणायचे. जर नाही आणलं तर त्या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी काय करणार आहे ते अपात्र या ठिकाणी समजण्यात येईल असे त्यांनी सांगले. याची विद्यार्थी नोंद घ्यावी असे त्यांनी सांगितले आहे. म्हणजे मूळ प्रिंट आणि सर्व त्याचे मूळ कागदपत्रे फॉर्म भरलेली ते सर्व तुम्ही या ठिकाणी घेऊन येणे गरजेचे आहे. लक्षात घ्या, असं तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्वाचं आहे. पुढे आपण त्यांची काही लिस्ट या ठिकाणी आलेली त्या ठिकाणी लिस्ट पुढे पाहू आपण.
तर पुढे या ठिकाणी काही त्यांनी काही लिस्ट जाहीर केलेली आहे त्या ठिकाणी बघा तुम्ही. या ठिकाणी टोटली पूर्ण या ठिकाणी त्यांनी लिस्ट जाहीर तब्बल किती आहेत बघा या ठिकाणी तब्बल 20,000 जणांना या ठिकाणी त्यांनी किती या ठिकाणी बघू शकता तुम्ही तब्बल किती 20,000 जणांना या ठिकाणी त्यांनी बोलवण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या हे पाहू शकता किती टोटली बघा या ठिकाणी 20,000 जणांना टोटली एवढ्या विद्यार्थ्यांची जी काही लेखी आणि परीक्षेची काय पात्र झाले त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या या ठिकाणी 2024 मध्ये या ठिकाणी रिक्रुटमेंट होतं. सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी बघा त्यांचे जे काही रजिस्ट्रेशन प्लेस कुठला असणार आहे, डिस्ट्रिक्ट कुठला दिलेला आहे महत्वाचं आणि रिक्रुटमेंट इयर दिलेला आहे. नंतर रजिस्ट्रेशन डेट तुम्ही कोणत्या तारखेला त्या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे हे सुद्धा दिले आहे आणि त्या तारखेला आपण त्या ठिकाणी जाऊन आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सर्वात महत्वाच्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. तर पहिल्या पेजवर बघा या ठिकाणी सुरुवात कधीपासून बघा या ठिकाणी जे ऍप्लिकेशन ID आहे त्या विद्यार्थ्यांचा दिलेला आहे, जे सिलेक्शन झाले त्यांचं प्लेस कुठं आहे ते आपलं प्लेस बघणं गरजेचं आहे. मुंबईसाठी असेल पहिली का लिस्टमध्ये. त्यांचं रिक्रुटमेंट डिस्ट्रिक्ट कुठलं दिलेलं आहे बघा, सीपी नागपूर या ठिकाणी काय जणांना दिलेलं आहे आणि इयर कुठला आहे 2024 ही यादी आहे. लक्षात घ्या. आणि तिथं तारीख दिली आहे 25 तारखेपासून या ठिकाणी काय सुरुवात होणार आहे, 25 नोव्हेंबर 2025 पासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. पहिला विद्यार्थी कोण आहे या ठिकाणी बघा, विश्वजित यशवंत काय मुंडे हा विद्यार्थ्याला काय काय ठिकाणी त्यांनी बोलावले पहिला विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे 25 तारीख दिलेली आहे कुठे या ठिकाणी बघा. पुढे अजून तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काय ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला 26 तारीख सुद्धा या ठिकाणी दिसते बघा. 26 तारखेला सुद्धा या ठिकाणी काय विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या. काही विद्यार्थी आहेत की त्यांना या ठिकाणी 25 तारखेला सुद्धा या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. असे वेगवेगळ्या किती तारखेपर्यंत टोटल 5/12 पर्यंत या ठिकाणी काय सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या या ठिकाणी टोटली 28, 25 असे टोटली किती 5 तारखेपर्यंत या ठिकाणी काय त्यांचं पूर्ण डॉक्युमेंटेशन या ठिकाणी होणार आहे. लक्षात घ्या, सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि महत्वाची काही कागदपत्र सांगितले आहेत, कागदपत्र ऑनलाईन फॉर्म भरले प्रिंट या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी घेऊन यायचं आहे. लक्षात घ्या, 5/12 पर्यंत या ठिकाणी तुमच्या सर्व गोष्टी या ठिकाणी चालणार आहे. आपले तारीख आपले नावानुसार नाव बघून आपले ID बघून पुढे तारीख किती दिली त्या तारखेला ठिकाणी सकाळी 9 ते संध्याकाळी दुपारी 12 1 2 वाजेपर्यंत या ठिकाणी हजर राहणे त्यांनी बंधनकारक आहे. लक्षात घ्या या ठिकाणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर त्यांनी ठिकाणी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि भरती संदर्भात जे पोलीस भरती आहे त्या संदर्भात प्रत्येक कुठं फॉर्म करावा, कुठं भरावा, काय नाही संदर्भात पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी चॅनलला आपण ऑलरेडी टाकलेलीच आहे तशी. आणि पूर्ण GK Marathi सुद्धा लेक्चर या ठिकाणी आपण टाकत असतो. Thank you.